नमस्कार. आज सराफा बाजार उघडताच सोने आणि चांदीच्या दरांमध्ये मोठी उलथापालथ झालेली आहे. जागतिक अर्थव्यवस्थेत सुरू असलेल्या मोठ्या बदलांमुळे भारतीय सुवर्ण बाजारपेठेत अभूतपूर्व आणि विक्रमी अस्थिरता दिसून येत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलेला भूराजकीय तणाव, जागतिक प्रमुख मध्यवर्ती बँकांचे धोरण आणि विशेषतः अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हच्या व्याजदर धोरणांमधील वाढती अनिश्चितता या शक्तिशाली घटकांच्या पार्श्वभूमीवर आज सोन्या आणि चांदीच्या दरांनी केवळ एका टप्प्यावर उडी घेतलेली नाही, तर त्यांनी थेट ऐतिहासिक उच्चांकाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला आहे. गेल्या 24 तासात सोने चांदीच्या किमतीत झालेला हा तीव्र, अनपेक्षित आणि नाट्यमय चढउतार केवळ आकडेवारी नाही. हा बदल देशातील गुंतवणूकदार, व्यापारी आणि सामान्य ग्राहक अशा सराफा बाजारातील प्रत्येक घटकासाठी एक गंभीर इशारा आणि महत्त्वपूर्ण संकेत घेऊन आला आहे. सोन्याच्या दराने आज गाठलेली ही विक्रमी पातळी आगामी काही आठवड्यांमध्ये जागतिक अर्थव्यवस्थेची दिशा आणि दशा काय असेल याचा अंदाज देणारी आहे. हे एक गंभीर आर्थिक वळण आहे, ज्याकडे दुर्लक्ष करणे परवडणारे नाही. तुम्ही दीर्घकाळ सोन्यात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल किंवा सध्या लग्नसराईच्या हंगामात सोन्याची मोठी खरेदी करण्याची तयारी करत असाल, तर बाजारपेठेतील हे सध्याचे ताजे आणि अचूक दर जाणून घेणे आवश्यक आहे, कारण सोन्याच्या दरातील या प्रत्येक क्षणाचे बदल तुमच्या खरेदी विक्रीच्या निर्णयांवर आणि तुमच्या संपूर्ण आर्थिक नियोजनावर थेट आणि मोठा परिणाम करणारे आहेत. आजची ही माहिती तुम्हाला हजारो रुपयांचे संभाव्य नुकसान टाळण्यास मदत करू शकते. या विशेष आणि सविस्तर व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे चांदीचे ताजे दर, तसेच 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे दर, देशांतर्गत मागणीच्या आधारावरील पुढील 48 तासांचा सर्वात अचूक बाजार अंदाज, तसेच बाजार तज्ज्ञांचे विश्लेषण. हे दर का वाढत आहेत? मार्केटमध्ये सध्या सोने खरेदी करावे की थोडं थांबावे? चला तर मग सोन्याच्या बाजारपेठेतील या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडीविषयी सविस्तर आणि सखोल माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण चांदीपासून सुरुवात करूया. गेल्या आठवड्याभरापासून चांदीच्या दरात सातत्याने होणारी वाढ लक्षणीय आहे. भारतीय सराफा बाजारात चांदीने एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. आता चांदीने आपला जो जुना उच्चांक होता 1,89,000 रुपयांचा, तो देखील ब्रेक केलेला आहे. मागील 8 दिवसांमध्ये चांदीच्या भावात रोजच्या रोज वाढ होताना दिसत आहे. ही तेजी बाजारातील सकारात्मक संदेश दर्शवते. आपल्याला आठवत असेल, 14 ऑक्टोबर 2025 रोजी चांदीने 1,89,000 प्रति किलोचा सर्वात मोठा विक्रमी उच्चांक गाठला होता. आत्ताची स्थिती पाहिली तर चांदीने हा उच्चांक ब्रेक करून एक नवा उच्चांक प्रस्थापित केला आहे. चांदीचा हा भाव बघून ग्राहकांच्या भुवया उंचावल्या आहेत. आज चांदीचा भाव 1,91,000 प्रति किलोपर्यंत पोहोचलेला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, चांदीचा ट्रेंड सध्या तेजीचा दिसत आहे. ही स्थिती गुंतवणूकदारांसाठी अत्यंत उत्साहवर्धक आहे. चांदीच्या या तेजीमागे काही महत्त्वपूर्ण आणि ठोस कारणे आहेत. ही वाढ केवळ अटकळीवर आधारित नसून मागणी आणि पुरवठ्याच्या मूलभूत तत्वांवर अवलंबून आहे. सौर ऊर्जा पॅनल, इलेक्ट्रिक वाहने आणि सेमी कंडक्टर सारख्या अत्याधुनिक उद्योगांमध्ये चांदीचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे.
आंतरराष्ट्रीय बाजारात चांदीच्या पुरवठ्यात मोठी घट झाली आहे, तर मागणी वाढल्याने जागतिक बाजारात चांदीचा तुटवडा जाणवत आहे. जागतिक स्तरावरील अनिश्चिततेमुळे गुंतवणूकदारांनी सोन्यासोबतच चांदीला देखील सुरक्षित गुंतवणूक म्हणून प्राधान्य दिले आहे. चला तर बघूया आजचा चांदीचा भाव. आज 1 ग्राम चांदी 191 रुपये, तर 10 ग्रामसाठी 1910 रुपये मोजावे लागतील. 100 ग्राम चांदीचा आजचा भाव 19,100 रुपये, तर प्रति किलोसाठी 1,91,000 रुपये मोजावे लागतील. बाजारातील तज्ज्ञ आणि विश्लेषकांच्या मते चांदीमध्ये सध्या जी तेजी आणि मजबूत गती दिसत आहे ती अशीच कायम राहिल्यास येत्या केवळ 2 ते 3 दिवसात चांदी आपला एक नवीन उच्चांक प्रस्थापित करण्याची दाट शक्यता आहे. चांदीचा 2 लाखांचा टप्पा आता फार दूर राहिलेला नाही. जर ही तेजी अशीच कायम राहिली तर लवकरच चांदी 2 लाख रुपयांचा टप्पा पार करून एक ऐतिहासिक कामगिरी नोंदवू शकते. येत्या 2 ते 3 दिवसात चांदीच्या दरात आणखीन वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे खरेदीचा किंवा गुंतवणुकीचा निर्णय घेताना बाजाराच्या या गतीचा विचार करणे महत्त्वाचे ठरेल. मित्रांनो, आता सोन्याबद्दल बोलूया. सोन्याच्या दरांनी मागील काही महिन्यांपासून जो वेग पकडला आहे तो थक्क करणारा आहे. मागील महिन्यात विशेषतः 14 ऑक्टोबर 2025 रोजी 24 कॅरेट सोन्याचा 10 ग्रामचा भाव 1,34,000 या उच्चांकी पातळीवर पोहोचला होता. हा दर ऑक्टोबर महिन्यातील सर्वात जास्त दर होता. परंतु सोन्याच्या भावाची सध्याची स्थिती आणि बाजारात आलेली अभूतपूर्व तेजी पाहता गुंतवणूकदार आणि ग्राहक चिंतेत आहेत, कारण की हा उच्चांक आता लवकरच मोडून एक नवीन ऐतिहासिक उच्चांक प्रस्थापित होतो की काय अशी भीती सध्या बाजारात निर्माण झालेली आहे. सोन्यामध्ये सातत्याने वाढणाऱ्या तेजीचा कल बघता तज्ज्ञांनी वर्तवलेले अंदाज गंभीर आहेत. येणाऱ्या दिवसांमध्ये म्हणजेच याच डिसेंबर महिन्यात सोन्याचे भाव गगनाला भिडतील आणि ते सामान्य ग्राहकांच्या आवाक्याबाहेर जाण्याची दाट शक्यता आहे. ज्यांच्याकडे लवकरच लग्न सराई आहे त्यांच्यासाठी मात्र ही परिस्थिती मोठी आर्थिक अडचण निर्माण करणारी आहे. सोन्याची खरेदी वेळेवर करावी की आणखीन दरांमध्ये घट होण्याची वाट पाहावी या द्विधा मनस्थितीत अनेक ग्राहक सापडले आहेत. सोन्याच्या दरात ही वाढ अचानक झालेली नाही. यामागे अनेक जागतिक आणि देशांतर्गत महत्त्वाचे घटक कारणीभूत आहेत. जागतिक स्तरावरील केंद्रीय बँकांनी सोन्याची खरेदी मोठ्या प्रमाणावर वाढवली आहे. भूराजकीय आणि आर्थिक धोक्यांपासून संरक्षण मिळावे यासाठी बँका सोन्यात गुंतवणूक करत असल्याने दरांना मोठा आधार मिळालेला आहे. अनेक देशांमध्ये वाढलेली महागाई सोन्याला सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय म्हणून बळ देत आहे. रशिया युक्रेन संघर्ष आणि अमेरिकेच्या आर्थिक धोरणांमधील अस्थिरता यामुळे गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोन्याकडे वळत आहे. अमेरिकेची मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्ह लवकरच व्याजदरात कपात करणार असल्याची शक्यता आहे. व्याजदर कमी झाल्यास सोन्यात गुंतवणूक करणे अधिक आकर्षक ठरते, ज्यामुळे दरात वाढ होते. एकंदरीतच या सर्व कारणांमुळे सोन्याची मागणी वाढलेली आहे आणि पुरवठा मर्यादित असल्याने दरांचा प्रवास वरच्या दिशेने राहण्याची शक्यता आहे. सोन्याच्या दरातील पुढील प्रत्येक बदलावर लक्ष ठेवणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. आता बघूया आजचे सोन्याचे 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे दर.
सर्वप्रथम 18 कॅरेट सोन्याचे दर बघूया. आज 1 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा भाव आहे 9724 रुपये. 10 ग्रामसाठी 97,240 रुपये मोजावे लागतील. तर 100 ग्राम 18 कॅरेट सोन्याचा आजचा भाव 9,72,400 रुपये आहे. तर मित्रांनो, आता 22 कॅरेट सोन्याचे आजचे ताजे भाव बघूया. आज 1 ग्रामसाठी 11,885 रुपये मोजावे लागतील. तर 10 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा भाव आहे 1,18,850 रुपये. तर 100 ग्रामसाठी 11,88,500 रुपये मोजावे लागतील. आता 24 कॅरेट सोन्याचे दर जाणून घेऊया. आज 1 ग्राम 24 कॅरेट सोन्याचा भाव आहे 12,966 रुपये. 10 ग्रामसाठी 1,29,660 रुपये मोजावे लागतील आणि 100 ग्रामसाठी 12,96,600 रुपये मोजावे लागतील. सोन्याच्या दरात ही वाढ अचानक झालेली नाही. यामागे अनेक जागतिक आणि देशांतर्गत महत्त्वाचे घटक कारणीभूत आहेत. जागतिक स्तरावरील केंद्रीय बँकांनी सोन्याची खरेदी मोठ्या प्रमाणावर वाढवली आहे. भूराजकीय आणि आर्थिक धोक्यापासून संरक्षण मिळावे यासाठी बँका सोन्यात गुंतवणूक करत असल्याने दरांना मोठा आधार मिळालेला आहे. अनेक देशांमध्ये वाढलेली महागाई सोन्याला सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय म्हणून बळ देत आहे. रशिया युक्रेन संघर्ष आणि अमेरिकेच्या आर्थिक धोरणांमधील अस्थिरता यामुळे गुंतवणूकदार सुरक्षित गुंतवणुकीसाठी सोन्याकडे वळत आहेत. अमेरिकेची मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्ह लवकरच व्याजदरात कपात करणार असल्याची शक्यता आहे. व्याजदर कमी झाल्यास सोन्यात गुंतवणूक करणे अधिक आकर्षक ठरते, ज्यामुळे दरात वाढ होते. एकंदरीतच या सर्व कारणांमुळे सोन्याची मागणी वाढली आहे आणि पुरवठा मर्यादित असल्याने दरांचा प्रवास वरच्या दिशेने राहण्याची शक्यता आहे. सोन्याच्या दरातील पुढील प्रत्येक बदलावर लक्ष ठेवणे आता अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. सध्या जागतिक बाजारपेठेतील अनिश्चितता, अमेरिकेतील व्याजदर कपातीची वाढलेली अपेक्षा आणि मध्यवर्ती बँकांनी केलेली सोन्याची सातत्याने खरेदी यामुळे सोन्याचे भाव ऐतिहासिक उच्चांकाजवळ टिकून आहेत. तज्ज्ञांच्या मते सध्याच्या परिस्थितीत सोन्यातील तेजीचा कल कायम राहण्याची शक्यता आहे. गुंतवणूकदारांसाठी ही एक उत्तम संधी आहे. थोडी घसरण झाल्यास 1,21,000 ते 1,25,000 प्रति 10 ग्राम या पातळीजवळ सोन्याची खरेदी करून आपल्या पोर्टफोलिओमध्ये संतुलन राखण्याचा विचार करावा. दीर्घकालीन दृष्टिकोनातून सोन्याची किंमत 1,35,000 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. लग्न सराई असलेल्या ग्राहकांनी सध्याचे दर जास्त असले तरी आपली गरज पूर्ण करण्यासाठी एकूण खरेदीचे नियोजन तुकड्या तुकड्यांमध्ये करावे. आवश्यकतेनुसार आज काही प्रमाणात खरेदी करावी आणि पुढील काही आठवड्यात बाजारपेठेत होणाऱ्या लहान सहान घसरणीचा फायदा घ्यावा. सोन्यावर होणारे दागिने बनवण्याचे शुल्क आणि त्याची शुद्धता तपासून घ्या. सामान्य ग्राहकांनी केवळ गरजेनुसार म्हणजे दागिने बनवण्यासाठी खरेदी करावी. जर केवळ गुंतवणुकीचा उद्देश असेल तर थेट सोन्यात गुंतवणूक करण्याऐवजी गोल्ड बॉन्ड्स किंवा गोल्ड ETFचा विचार करणे अधिक सुरक्षित आणि कर प्रभावी ठरू शकते. ही माहिती केवळ बाजारातील तज्ज्ञांच्या विश्लेषण आणि उपलब्ध आकडेवारीवर आधारित आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी कृपया स्वतःचे सखोल संशोधन करा किंवा आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.